नमस्कार, मी सुरेखा भोसले. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनल, यूट्यूब चॅनलवरती येड्याची जत्रा. जरा नवीन नवीन आहे, नवीन ॲडमिशन झालेलं आहे, तर सांभाळून घ्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे संस्कार, सन्मान, मान सन्मान आणि अशा बऱ्याच गोष्टी ज्याच्याने कोणाचं मन दुखलं नाही पाहिजे. आदर वगैरे, थांबा जरा, आदर वगैरे करते तुमचा. असा आदर, सन्मान, मान सन्मान सगळं बघायला भेटेल अशी मी अपेक्षा करते. जर बघायला भेटलंच तर बघून घ्या, पण राडा, लफडा, लोचा, भांडण, तंटा, माझी चिडचिड. आणि अशा प्रकारे लाईट गेलेली आहे, तर आपण बाहेर येऊया. हा बाहेरचा उजेड पण खूप छान आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे माझ्या चॅनलवरती मी कधी भांडी घासताना, झाडू मारताना, ह्याच्या त्याच्या चुगल्या करताना, असं सगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी काही दाखवणार नाही आहे, असं सगळं तुम्हाला नाही का जनरल नॉलेज भेटणार आहे. भांडायचं कसं, बोलायचं कसं, चिडचिड कशी करायची, वहिनीबरोबर कसं भांडायचं, भावजाईबरोबर कसं भांडायचं, सगळं सगळं सांगणार आहे. प्लस तुम्हाला अजून काही पाहिजे असेल ना, चटक मटक चवळी चटक अटक मटक, हा असंच काहीतरी, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे माझ्या नवीन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ते घंटा बिंटा अशी वाजवून जातात ना, ती पण वाजवूनच जा. अजिबात वेळ दडवू नका, कळलं ना? हां, आणि आणखीन काही बघायचं असेल, बघायचं म्हणजे आणखीन कसले व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल माझ्याकडनं अपेक्षित, माझ्या या फालतू बडबडीचे, तर तुम्ही मला सांगू शकता. कधी कधी मी चेहरा गोरा करायचा कसा ते पण सांगते. मी तशी काळी आहे, फिल्टर लावलेला आहे, अजिबात विचारू नका किती काळी आहे ते सांगताना ना मला असं दुःख होतं फार. आता ह्याच्यावरनं समजलंच असेल तुम्हाला, समजून घ्या तुम्ही माझं दुःख मला माहिती मला. असो, नवीन चॅनल आहे, रडारडी नको आहे. मग नारळ हार फोडा आणि माझ्या चॅनलवरती या.